शेतकरी मित्र नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानाअंतर्गत आपण आज आंधळी या ठिकाणी अकरा ऑगस्ट रोजी आपल्या ग्रुपचे सभासद शेतकरी प्रमोद मगदुम यांच्या प्लॉटमध्ये आहोत. प्रमोद सर, ही आपली लागण दहा हजार एकची किती गेली होती एक एकरमध्ये?
पंधरा पंधरा टन गेले.
एक एकरमध्ये पंधरा टन, म्हणजे बिघडलेला प्लॉट होता.
हो.
मग तोच प्लॉट आत्ता आज रोजी एकदम जबरदस्त स्थितीत आहे आणि आपल्याच ग्रुपचे सभासद शेतकरी कमळापूरचे महेश साळुंके सर पण आलेत. सर, आपली आता ऊसाची शेती जवळजवळ एक दहा पंधरा एकर शेती आहे.
होय,
दहा हजार एक व्हरायटी पण आपण केलेली आहे.
केले केले.
मग ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य काय ना, आज इथं ही जर खोडवा बघितलं तर काय फरक जाणवतोय आपणाला?
दहा हजारला अं, वजन अतिशय येते आणि सुरुवातीला लागणीला फुटवा नसल्यामुळे मग अं, भरत नाही पाहिजे असं आपणाला जसं पाहिजे जाडी वगैरे येत नाही.
हं. हं.
तर आता हा खोडवा पाहिला तर हा खोडव्यात फुटवे अति इतके आहेत
बरं, फुटवा असून जासून आणि
की आणि पेरे तर एवढे दहा हजारच्या लांबीला नसतात आणि हे बसून आले.
आता हे तुम्ही घालून बघा बरं, हातातलं ऊस धरा बघू सर, बघा बरं, येत येत घालून बघा, दाखवा बघू, येते खाली बघा की ते आता खालचे पेर बघा बरं,
हा, ठीक आहे, एक इथं बसतेच आहे, एक इथं बसते,
एका इथेला
थोडंसं वाढावंच आहे.
मग दहा हजार एकशे एवढं पेर लांब पडतं का?
एवढं लांब आजपर्यंत तर काय मी बघितलं नाही.
बरं, आणि आपल्या शिवारामध्ये आपण आता सगळं ऊस दहा हजार एकचं पाहिलं ह्या चिबडा दलदलीच्या वर जमिनीच्या ठिकाणी, तरी सुद्धा इथं आपलं आरडी तंत्रज्ञान
हा, आणि हे पा पाणी लागलेलं रान आहे, शेवाळाचा थर आहे याच्यावर शेवाळलेलं.
हं चिबाडलेलं सगळं.
असल्या ह्याच्यात हे म्हणजे अगदी ह्या तंत्रज्ञानामुळं आपल्या
हे आता भूमी पॉवरची आळवणी फवारणी रायझर खताचा वापर असेल, ह्याच्या ताकदीचा परिणाम आपणास जबरदस्त जाणवतोय ना?
हा जाणवतो जाणवतो, काही विषयच नाही. अगदी चांगल्या रानात आल्यागत जबरदस्त होतं.
मग एकंदरीत आपलं आरडी तंत्र मग आपलं आरडी तंत्रज्ञान आहे त्याबद्दल समाधानी आहात ना तुम्ही?
हो, समाधान आहे, समाधान आहे.
Okay okay. Salunke sir, तुम्ही जे मगाशी दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलला होता की चिबडा दलदलीची जमीन आहे शेवाळाची, ही कशा प्रकारची आहे जमीन ते मला दाखवा जरा इथं, म्हणजे शेतकऱ्यांना पण लक्षात येईल. बरोबर,
हे जमिनीला ना पाणी साठून साठून हे शेवाळाचा थर झालेला आहे.
चला असंच पुढं चला.
हा शेवाळाचा थर
काय कंडिशन आहे?
होण्यामुळं ही कंडिशन इतकी बेकार आहे जमिनीची, या शेवाळानं काय येणार आहे.
हं? मग इथंच ही ऊस बावा दावा बघ, पाला काढून जरा काय ग्रीप आहे दाखवा बघ.
आणि याच ठिकाणी आपल्या प्रोडक्टमुळं हा ऊस थांबायला तयार नाही, थांबलेला नाहीच आहे.
गाडी कशी आहे खोऱ्या दांड्यावर मोठी धरा बघ.
आणि गाडी हो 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 खोरे दांडे एवढे आहे.
ही अशी शेवाळ चिबडा दलदल झालेली असताना ही जशी आपण आंबोळी म्हणतो, ही आंबोळी काढतो आपण या पद्धतीत हो का, हे निघते बघा, हो का, हे निघले बघा, हो का, हे प्रत्यक्ष धरा या हातात असं काय आहे कंडिशन?
हा, शेवाळ आहे. हा, काय बेकार परिस्थिती.
या जमिनीत काय नाही, काहीच म्हणजे अन्नद्रव्य नाही अशा अवस्थेत असताना.
मग एव एवढ्या चिबड अवस्थेमध्ये सुद्धा हे आणि बिघडलेली लागण असताना ही आपली खोडवा एवढा
हा, ही अशी उंची लांबी
कसली ग्रीप आहे खोडव्याची, पान रुंदी वगैरे.
ग्रेप घेतलेली आहे.
हा, हे आपल्या आरडी तंत्रज्ञानामध्ये ताकद आहे ना,
जबरदस्त. अर्धी तंत्रज्ञानात एकच नंबर काम आहे, एकच नंबर.
कारण अशी चिबडात मुळी चुकून बाद होतं सगळं, पण नाही झालेलं काहीच.
हो हो हो.
हं, Okay okay.
झालेलं नाही.